आणि त्यावेळी रेणुका देवीचं रूप असलेलं श्री एकवीरा देवी त्या पां पाच पांडवांना दर्शन देते.
आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आगो कारल्याचे माऊले फुल चरणाला वाहिले, मुखी नाव तुझा घेऊनी मी टाकीन ग पाऊले. दिला आशीर्वाद तू मला, काल स्वप्ने मी पाहिले तुला, तुझ्या भक्तीत माऊले देह भान मी ग हरविले. येईन डोंगर चरून नाचिन आई तुझे पालखी लाग, येईन डोंगर चरून नाचिन आई तुझे पालखी लाग, आई तुझे पालखी लाग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई येईन जत्रेला, कोंबडा उरवीन देवलाला, नाभी गुलाल उडवून भंडारा लावीन माझे माथ्याला.
तूच आधार आगऱ्यांचा, तूच आधार कोल्यांचा, साऱ्या भक्तजनांना हेवा तुझ्या लालूला डोंगराचा. उर्विन फुला मी देवलाव काढीन रांगोल्या अंगणाला ग, उर्विन फुला मी देवलाव काढीन रांगोल्या अंगणाला ग, रांगोल्या अंगणाला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला.
आहे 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 मित्रांनो, जबरदस्त पाऊस पडतोय आणि आणि नेमका आम्ही आज प्लान केलं आहे कार्ले डोंगरावर जाण्यासाठी. मित्रांनो, या कार्ले डोंगराबद्दल आहे ना एक कथा, मी पौराणिक कथा वाचले आणि ती कथा तुम्हाला सांगायची आहे मला आणि खूप इंटरेस्टिंग कथा आहे. आणि ती कथा अशी आहे की पांडवकालीन युगामध्ये जेव्हा पाच पांडव वनवासामध्ये जातात आणि त्यावेळी ते वनवासामध्ये असताना या कार्ले डोंगराच्या पवित्र ठिकाणी ते येऊन पोहोचतात आणि त्यावेळी रेणुका देवीचं रूप असलेलं श्री एकवीरा देवी त्या पां पाच पांडवांना दर्शन देते. आणि एकवीरा देवी अशी ठरवते की त्यांची परीक्षा घ्यावी. तर ती समोरून त्यांना सांगते की तुमची जर इच्छा असेल मी तुमच्या प्रसन्न व्हावी तर तुम्ही माझं मंदिर या ठिकाणी बांधा. पण असं करत असताना एकवीरा देवीने एक एक ट्विस्ट ठेवलं होतं की अशी एक अट त्यांच्यासमोर मांडली की तुम्ही मंदिर बांधताय पण ते मंदिर एका रात्रीमध्ये बांधलं गेलं पाहिजे. आणि तेव्हा पाच पांडवांची खूप अतुलनीय श्रद्धा होती आपल्या एकवीरा देवीवर, तर त्यांनी एका रात्रीमध्ये हे एकवीरा देवीचं मंदिर त्या ठिकाणी बांधलं होतं. तर अशा पवित्र ठिकाणी आपण आज भेट देतोय आणि सर्वजण खूप खुश आहेत. आम्ही येताना खूप एन्जॉय केलं आणि ओके <laughs> चाय आलेली आहे आणि मी चाय एन्जॉय करणार आहे. मला देता की नाही?
No, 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 no.
तर अशा प्रकारे आपण चाय एन्जॉय करतोय. एकवीरेला येऊन पोचलोय आपण. सुरुवात खूप लेट झाली होती. तर चला या ब्लॉगमध्ये खूप काही गोष्टी तुम्हाला समजणार आहेत आणि खूप काही गोष्टी दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आमच्या कोळी लोकांची कुळदैवत असलेली श्री एकवीरा या ठिकाणी आपण पोहोचलोय. तर चला या आपण ब्लॉगला सुरुवात करूया. कुठली चाय आहे?
उडपी आहे, उडपी.
उडपी चाय आहे, गुडा गुळाची आहे ना, तेच म्हणतोय.
गुळाची चाय.
तर हा आमचा चायवाला आहे, हा आम्हाला पुण्यातून जॉईन झाला आहे आणि इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, पण सध्या काय बोलत नाही आहे. पण चला या ब्लॉगमध्ये पुढे काय बोलतोय तर बघूया आपण.
चाय.
चाय.
एवढंच नाही, welcome या ब्लॉगमध्ये. प्रशांताला लाईक करा.
हां, पुढे बोल.
नको राहू दे, कंटिन्यू करतो.
अरे लाईक करून पुढे पण काहीतरी करायचं असतं.
लाईक अँड सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करा.
आणि वॉच टाइमबद्दल watch time watch time complete दिला पाहिजे.
वॉच टाइम कंप्लीट केलं पाहिजे. हां, स्टार्टिंग टू एंड पर्यंत बघा.
हां,
ब्लॉगमध्ये इंटरेस्टेड चीजे पण आहेत. एकवीरा दर्शन आहे
एकवीरा दर्शन आपण करतोय.
आणि एन्जॉय कसे करतो आम्ही जायला, आणि कोळीवाड्याचं स्पेशल काय असते, लोक कसे बोलतात, सगळं काय तुम्हाला या ब्लॉगमध्ये भेटेल.
ओके, चला मग चाय विक चाय विकून दाखवा, चाय विकून दाखव.
चला मग चेअर्स, कंटिन्यू. नको नको, एवढी नको, कोळीवाड्याचा आवाज येईल नाही तर इथं.
आहे पावसामध्ये आलोय. ए आय आलोय. मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे ना खूप प्रमाणात इकडे गर्दी आम्हाला पाहायला मिळाली. आत्ता सकाळचे साडेदहा वाजलेत आणि आता बघूया आपण. आपल्याला मला असं वाटतंय की दर्शन करायला आपल्याला तीन ते साडेतीन तास आरामात लागतीलच आता.
आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कोणी. आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कोणी. आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एकवीरा माय.
आई आयलो आयलो आयलो.
आई आयलोय दे दर्शन ग माझे बाय. आयलोय आई आयलोय दे दर्शन ग माझे बाय. आयलोय आई आयलोय दे दर्शन ग माझे बाय.
ही नागमोडी वाट डोंगर घाट, ही नागमोडी वाट डोंगर घाट, कारल्यान सजलयो. खननालाची वटी निदवण्याचा वास माझे आईचे धन हाय गो. आई आयलो आई आयलो दे दर्शन ग माझे बाय. आई आयलो आई आयलो दे दर्शन ग माझे बाय. आई आयलो आई आयलो दे दर्शन ग माझे बाय. या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा कार्ल्याला येताव, तुझा नवस पुरा करताव. या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा कार्ल्याला येताव, तुझा नवस पुरा करताव. आई तुझे पालखी सोन्याला येताव, तुझे नावाचा जयघोष करताव. आई तुझं नाव मनाला घेऊन या दर्याची दौलत लुटताव. आई आयलोय आई आयलोय आई आयलोय आई आयलोय
दे दर्शन ग माझे बाय. आई आयलो आई आयलो दे दर्शन ग माझे बाय. आई आयलो आई आयलो दे दर्शन ग माझे बाय.
आई आयलोय आई आयलोय दे दर्शन ग माझे बाय. आई आयलोय आई आयलोय दे दर्शन दर्शन ग माझे बाय.
या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा कार्ल्याला येताव, तुझा नवस पुरा करताव. या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा कार्ल्याला येताव, तुझा नवस पुरा करताव.
मूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. व जय देवती एकवीरा देवी देई मजवरा, जय मजवरा, शरण तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
तुफानी सुटलाय वारा, पडती पावसाच्या गोधारा. तुफानी सुटलाय वारा, पडती पावसाच्या गोधारा. तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझे माय माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला. माझे माय माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला.
धुक्यान भरलाय खंडाला घाट चालतोय आम्ही वळणाची वाट, हिरवी झाडी दिसत दाट, आईचा माझे डोंगरी थाट. ध्यास मनात तुझे भेटीचा, घाट चढतोय माई माऊलीचा. ध्यास मनात तुझ्या भेटीचा, घाट चढतोय माई माऊलीचा. तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझे माई माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकवीरा आई आलो तुझे डोंगराला.
आलो ग आई तुझे नगरी, भक्तांची गर्दी झाली या दारी. चढत तुझी पहिली पायरी, रिमझिम पाऊस पडतय डोंगरी.